दरवर्षी जगातल्या सगळ्यात श्रीमंताची यादी जाहीर होत असते आणि आपली नजर असते ती मात्र ती या भारतीयाच्या नावावर. या यादीमध्ये कोणत्या भारतीयाचं नाव झळकणार आहे हे आपण पाहतो. हाय, मी मनाली, News18 लोकमतच्या डिजिटल मीडियामध्ये आपलं स्वागत. आणि आज आपण पाहणार आहोत 2023 मधील जगातल्या श्रीमंत क्रिप्टो अब्जाधीशांच्या यादीवर ही नजर टाकूयात, कारण नुकताच एक अहवाल जारी झाला आहे. एकूण 7 अब्जाधीशांचा या यादीत समावेश आहे. त्यामुळे आता सगळ्यात पहिल्या क्रमांकावर कोण आहे तर ते नाव आहे एलॉन मस्क. कॅनडात जन्मलेला अब्जाधीश क्रिप्टोकरन्सी विशेषतः बिटकॉईन आणि डोगेकॉईन यांच्या समर्थनासाठी ते प्रसिद्ध आहेत. तर एलॉन मस्क यांची अंदाजे संपत्ती जर आपण पाहिली तर ती 230 अब्ज डॉलर आहे. दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे तर सातोशी नाकामोतो. बिटकॉईनच्या या निर्मात्याची ओळख अजूनही गुलदस्त्यात आहे, मात्र क्रिप्टो जगतात त्यांचा प्रभाव तगडा आहे. 2009मध्ये सातोशी यांनी या अभियंत्यानं बिटकॉईनची संकल्पना जन्माला आणली. तर सातोशी यांचं 1 दशलक्ष बिटकॉईन्सचं साम्राज्य आहे. क्रिप्टो अब्जाधीशांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर कोण आहे तर तिसऱ्या क्रमांकावर आहे चांगपेंग झाओ. कॅनडातून आलेल्या चांगपेंग यांनी बिनान्सला जगतातील प्रमुख क्रिप्टोकरन्सी एक्सचेंज बनवलंय. आणि चौथ्या क्रमांकावर आहे ब्रायन आर्मस्ट्रॉंग. कॉईनबेसचे संस्थापक ब्रायन हे क्रिप्टोकरन्सी जनतेसाठी सोयीस्कररित्या बनवण्यात आघाडीवर आहेत आणि कॉईनबेसच्या प्रारंभिक सार्वजनिक ऑफरनं म्हणजेच IPOनं क्रिप्टोच्या मुख्य प्रवाहातील स्वीकृतीत माइलस्टोन म्हणून चिन्हांकित केलं आहे, ज्याचं मूल्य 100 बिलियन डॉलरहून अधिक आहे. बरं, मग आता यादीमध्ये पाचव्या क्रमांकावर पाचवं नाव कोणाचं आहे तर क्रिस लार्सन यांचं नाव आहे. सिलिकॉन व्हॅली उद्योजक ते रिपलचा संस्थापक क्रिस लार्सनचा मार्ग क्रिप्टो उपक्रमांची क्षमता दर्शवतो आणि अंदाजे संपत्ती आहे 2.6 अब्ज डॉलर. तर सहाव्या क्रमांकावर नाव आहे जेड मॅकलेब. 2.3 अब्ज डॉलरच्या निव्वळ संपत्तीसह मॅकलेबचे रिपल लॅबशी चालू असलेलं कनेक्शन क्रिप्टो अब्जाधीश लँडस्केपला आकार देणारं गुंतागुंतीचं नातं दर्शवतं. आणि 2023 मधल्या जगातल्या श्रीमंत क्रिप्टो अब्जाधीशांच्या यादीत शेवटचं सातव्या क्रमांकावरचं नाव हे भारतीय वंशाचं आहे, nikil viswanathan. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अभ्यास करण्यापासून ते अल्केमी या प्रख्यात ब्लॉकचेन सॉफ्टवेअर कंपनीचे सहसंस्थापकापर्यंत nikil viswanathan यांचा प्रवास आहे. तसंच Web3 developer प्लॅटफॉर्मचे ते सहसंस्थापक आणि CEO सुद्धा आहेत आणि त्यांचं नाव सातव्या क्रमांकावर आहे. क्रिप्टोकरन्सी म्हणजे काय तर क्रिप्टोकरन्सी आभासी चलन आहे आणि हे नेमकं काय असतं आपण थोडक्यात जाणून घेऊयात.
Cryptocurrency म्हणजे आभासी चलन, चलनी नोटांना पर्याय असणारी एक डिजिटल किंवा व्हर्च्युअल करन्सी. म्हणजेच हे चलन भारतीय रुपया किंवा अमेरिकन डॉलर किंवा ब्रिटिश पौंडसारखं नसतं, तर कोणत्याही देशाचं सरकार व बँक हे चलन छापत नाही. क्रिप्टोकरन्सी ही फक्त ऑनलाईन उपलब्ध असते. मायनिंगद्वारे या करन्सीची निर्मिती होते आणि त्याचबरोबर ब्लॉकचेनच्या मार्फत या क्रिप्टोकरन्सीचे व्यवहार होत असतात. 2009मध्ये सातोशी नाकामोतो नावाच्या एका अभियंत्यानं बिटकॉईनची संकल्पना जन्माला आणली. तर एका संगणकीय प्रोग्रॅममधील गणितीय आकडेमोडी करून बिटकॉईन अस्तित्वात आला आणि त्यानंतर जवळपास दशकभरामध्ये शेकडो प्रकारच्या क्रिप्टोकरन्सी संगणकीय जगतात निर्माण झाल्या. तर अशा प्रकारच्या आभासी चलनाद्वारे केलेले आर्थिक व्यवहार अतिशय गोपनीय असतात. या चलनाच्या व्यवहारांसाठी कोणत्या बँकेशी संलग्न राहण्याची आवश्यकता नसते. विकेंद्रित व्यवस्था असल्यानं या आभासी चलनावर कोणा एका कंपनीची किंवा कोणत्या देशाचीही मक्तेदारी नसते. कोणत्याही देशाच्या सीमेचं बंधन नसल्यानं किंवा कोणत्याही स्वरूपाचा कर त्यांना लागू होत नसल्यानं गेल्या काही वर्षांमध्ये आभासी चलनाचा वापर हा वाढलेला दिसतोय आणि त्यामुळेच या आभासी चलनाची उलाढाल ही अब्जावधी डॉलरच्या घरात पोहोचली आहे. तर अनेक देशांमधील बँक्स, हॉटेल्स, कंपन्या, संकेतस्थळं यांनी आभासी चलनाचा स्वीकार केला आहे आणि त्यामुळेच या चलनाचे मूल्य दिवसेंदिवस वाढत चाललंय. 2019 साली एप्रिल मेच्या दरम्यान एका बिटकॉईनचं मूल्य जवळपास $9,000 इतकं होतं. तर भारतीय रुपयामध्ये सांगायचं झालं तर एका बिटकॉईनचं मूल्य म्हणजे त्याची किंमत जवळपास 6,06,000 रुपये इतकी आहे. आणि या आभासी चलनाला अजूनही अनेक देशांमध्ये मान्यता मिळालेली नाहीये, तर आजही ते कायद्याच्या चौकटीत बसत नाही. तरीही या आभासी चलनाची उलाढाल अब्जावधी डॉलर्सच्या घरात आहे. जगभरातील गुंतवणूकदारांमध्ये चर्चेचा विषय ठरत असलेली ही क्रिप्टोकरन्सी भारतात टिकणार का, यावर खरं तर संसदेत चर्चासुद्धा झाली आहे. क्रिप्टोकरन्सीबाबत असलेली अनिश्चितता लक्षात घेता सरकारनं त्यावर बंदी घालावी अशी मागणी काही जणांनी केली आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा.